Praise the Lord. जय मसीह की. देवाच्या पवित्र नावाला धन्यवाद देतो. परमेश्वर पिताने सुंदर असा दिवस दाखविला आहे. परमेश्वराने अब्रामाशी सांगितला, तू आपला देश, आपला नातेवाईक व आपला बापाचं घर सोडून मी दाखवीन त्या देशात जा. हालेलुया. देवानं अब्रामला निवडलं, पाचारण केलं. देव अब्रामला म्हणाला, तुझा बाप आणि तुझा देश, तुझा नातेवाईक सोडून मी दाखवीन त्या देशात जा. हालेलुया. आणि अब्राम लगेच देवाचा आज्ञेचं पालन करून आपला देश, आपला नातेवाईक, पाहुणेरावळे, आपल्या बापाचं घर सोडून इतर देशात जाऊन राहिला, कनान देशात. हालेलुया. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, देवाने महान कार्य केला आणि अब्रामच्या द्वारे, हालेलुया, सर्व कुळे आशीर्वादित केले. Hallelujah, hallelujah. खरोखर अब्राम 100 वर्षाचा झाला, सारा 90 वर्षाची झाली. देवानं योग्य वेळ कार्य केला, अब्रामला पुत्र दिला, इसाक. हालेलुया. माझे भावनो, माझे बहिणीनो, तसंच देवाचं वचन तुम्हाला पण लागू आहे, मला पण लागू आहे. देवाने तुम्हाला पण निवडलं आहे. हालेलुया. खरोखर देवाचा दया आहे, कृपा आहे, करुणा आहे. देवाने तुम्हाला मला निवडलं आहे. हालेलुया. देवाचं वचन सांगते, आशीर्वाद वतन मिळण्यासाठी तुम्हाला पाचारण करण्यात आलेले आहे. Hallelujah, hallelujah. खरोखर पेत्राचा पहिला पत्र तिसरा अध्याय दिलेला आहे. देवाने तुम्हाला आणि मला पाचारण केलं आहे आपल्या राज्यासाठी, गौरवासाठी. खरोखर परमेश्वर पिता तुमच्यावर माझं प्रेम करतो. खरोखर देवाचा अनुग्रह आहे, दया आहे, कृपा आहे. जगामध्ये करोडो लोक आहेत, हजारो लोक आहेत, आज भटकत आहेत, त्याला जीवनाचा मार्ग सापडत नाही. जीवनाचा मार्ग एकच आहे, प्रभू येशू ख्रिस्त. कारण प्रभू येशू ख्रिस्त स्वयं म्हणाला, योहान वर्तमान 14 अध्याय 6 वचन, मार्ग, सत्य आणि जीवन मीच आहे, माझ्याद्वारे आले वाचून पित्याकडे कोणी येत नाही. हालेलुया. जीवनाचा मार्ग येशू आहे, स्वर्गाचा मार्ग येशू.